नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये काकड्या येतात. तर kakdiche thalipit कसे करायचे किंवा kakdiche dhapate कसे तयार करायचे तर आज आपण हे बघणार आहोत. आणि त्यासोबत मी टोमॅटोची चटणीसुद्धा तयार करणार आहे. तर टोमॅटोची चटणी कशी तयार करायची आहे ते सुद्धा आपण बघूयात. तर इथे मी 5 ते 6 टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे मीडियम साईजचे टोमॅटो आहेत. जर मोठे असतील तर तुम्ही 3 टोमॅटोची सुद्धा छान चटणी होते. तर आता हे टोमॅटो जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत ह्यामध्ये. तर टोमॅटो जे आहेत ते मी आता गॅसवर अशा पद्धतीने भाजून घेत आहे. तर गॅसवर मी एक जाळी ठेवून घेतली आणि त्यावर आता टोमॅटो जे आहेत ते छानपैकी भाजून घेते. आणि ह्या भाजलेल्या टोमॅटोची चटणी जी आहे ना ती अप्रतिम लागते, खूप चविष्ट अशी ही चटणी तयार होते. आणि तीसुद्धा मी दगडी खलबत्त्यामध्ये कुटून करणार आहे. जर तुमच्याकडे पाटा वळवंटा असेल ना तर तुम्ही पाटा वळवंट्यावर सुद्धा वाटून घेऊ शकता. एकदम टेस्टी आणि खूप चविष्ट अशी ही चटणी तयार होते, मस्त लागते. तर मी इथे टोमॅटो जे आहेत ते असे अलटून पलटून छान भाजून घेत आहे. पूर्णपणे भाजून घेतल्या पाहिजे. टोमॅटोचं जे कव्हर आहे ते पूर्ण असं काळपट आल्या पाहिजे, छान भाजल्या गेले पाहिजेत. तर इथे बघू शकता मस्त असे मी सगळे टमाटर जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मी त्यावर हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्यासुद्धा भाजून घेत आहे आणि लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा मी भाजून घेणार आहे. तर आलटून पालटून छानपैकी सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य जे आहे ते भाजून झालेलं आहे. तर आता मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देते. तोपर्यंत इकडे मी काकडीच्या थालीपीठाची तयारी करून घेते. तर काकड्या धुवून घेतलेल्या आहेत. इथे मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत, मीडियम साईजच्या काकड्या आहेत. तर ह्या काकड्या ज्या असतात त्या कोवळ्या असतात आणि त्यामधल्या बियासुद्धा एकदम सॉफ्ट अशा राहतात. तर त्यामुळे मीडियम साईजच्याच काकड्या घ्यायच्या. थालीपीठामध्ये टाकण्यासाठी मी मिरचीचा ठेचा तयार करून घेत आहे. तर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर त्या छानपैकी मी ह्या खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे, मस्त असं बारीक करून घेत आहे.
ह्या दगडी खलबत्त्यामध्ये जर तुम्ही कुटून घेतलं ना तर त्याची चव जी असते ती खूप वेगळी लागते. आणि हा जो दगडी खलबत्ता आहे तो मी ॲमेझॉनवरनं घेतलेला होता, तर मी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला इथे देऊन देईल. तर मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे लसूण आणि मिरचीचं. छान जाडसर असं मी इथे वाटून घेतलेलं आहे लसूण मिरचीचं जो ठेचा आहे तो. आता इथे मी ह्या काकड्या ज्या घेतलेल्या आहेत तर त्या किसून घेत आहे. तर मी ह्याचं जे वरचं साल आहे ते काढणार नाही आहे, कारण काकडीच्या ह्या सालासोबत जर किसून घेतल्या तर त्या थालीपीठांची चव खूप अप्रतिम अशी लागते. त्यामुळे ह्या काकड्या ज्या आहेत त्या मी सोलून घेणार नाही आहे, तशाच किसून घेणार आहे. ह्यापूर्वीसुद्धा मी काकडीच्या थालीपीठांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता आणि तो काकडीच्या थालीपीठांचा व्हिडिओ भरपूर व्हायरल झालेला होता आणि त्या व्हिडिओला व्ह्यूजसुद्धा भरपूर आलेले होते. तर आता हे जे मी थालीपीठ तयार करत आहे थोड्या वेगळ्या पद्धतीचे आहे आणि खूप चविष्ट असे हे थालीपीठ तयार झालेले होते. तर अशा प्रकारे किसणीने छानपैकी किसून घेतलेल्या आहेत. दोन्ही काकड्या ज्या होत्या त्या मी किसून घेतलेल्या आहेत. मी हे दोन व्यक्तींपुरताच तयार करत आहे. जर तुमच्याकडे जास्त मेंबर असतील तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये काकड्या घेऊ शकता. तर आता हे काकडीच्या थालीपीठाचं मिश्रण तयार करून घेत आहे. तर मी इथे 1 वाटी कणिक घेतलेली आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे, चना डाळीचं बेसन आहे. तर हे सर्व पीठं जी आहेत ती मी ह्या किसलेल्या काकडीमध्ये घालून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चम्मच पांढरे तीळ घालून घेतले आणि 1 चम्मच ओवा घालत आहे. तर अशा प्रकारे हातावर कुस्करून घालायचा, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे तो छान येतो. अर्धा चम्मच मी इथे तिखट घालत आहे, कारण इथे मी लसूण मिरचीचा ठेचा घालणार आहे, त्यामुळे मी तिखट जरा कमीच घालत आहे. अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि अर्धा चम्मच हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ जे आहे ते मी असं हाताने घालत आहे, कारण हाताचा अंदाज जो असतो तो एकदम परफेक्ट असतो.
आणि त्यानंतर आता हा जो लसूण मिरचीचा मी ठेचा तयार करून घेतला होता तर तो सुद्धा घालून घेत आहे ह्यामध्ये. आणि ह्या छोट्या बरणीमध्ये लिंबाचा रस काढून ठेवलेला होता मी, तर लिंबाचा रस घातलेला आहे इथे. 1 चम्मच लिंबाचा रस घालून घेतला. लिंबाचा रस घातल्यामुळे चव जी आहे ती आणखीन छान येते. आणि सर्वात शेवटी भरपूर चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जरा जास्तच घालायची, त्यामुळे ह्या थालीपीठांची चव पण खूप मस्त अशी येते. तर जे सर्व मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घेत आहे, कारण काकडीला जे पाणी सुटते, काकडी किसून घेतल्यानंतर पाणी सुटलेलं होतं, तर त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये एकदम पहिलेच पाणी टाकायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मी हा मिश्रण जे आहे ते तयार करून घेत आहे. एकजीव करून घ्यायचं, त्यामुळे सगळे मसाले छानपैकी मिळून येतात. एकत्र आल्यामुळे पण थालीपीठाची चव जी आहे ना ती खूप मस्त अशी लागते. आणि शक्यतो आपण आपल्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून मिश्रण जे आहे ते सैलसर असं भिजवून घेत आहे, कारण हे जे thalipith आहेत ते मी हाताने छानपैकी पसरवून घेणार आहे. तर थालीपीठासाठी लागणारं जे मिश्रण आहे ते असं सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं. आणि हे kakdiche thalipit कोणाकोणाला आवडतात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. kakdiche thalipit म्हणजे माझे एकदम फेवरेट अशी ही रेसिपी आहे. तर मला खूप जास्त आवडतात हे thalipith. तर जेव्हा पण मला काकड्या अशा छान कोवळ्या मिळतात तर त्यावेळेस मी thalipith तयार करून घेते. तर अशा पद्धतीचा हा मिश्रण तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. आणि आता झाकून ठेवून मी 15 मिनटं रेस्टसाठी ठेवून देणार आहे. तर पीठ जे आहे ते मुरत आहे तोपर्यंत इकडे मी टोमॅटोची चटणी करून घेत आहे. आणि टोमॅटोसुद्धा छानपैकी आता थंड झालेले आहेत.
तर टोमॅटोचं जे वरचं कव्हर आहे काळपट झालेलं तर ते संपूर्ण काढून घ्यायचं. आणि ही जी चटणी आहे तर ती मी ह्या दगडी खलबत्त्यामध्ये करणार आहे. तर खलबत्त्यामध्ये ह्या भाजून घेतलेल्या मिरच्या कट करून घालत आहे. ज्या लसणाच्या पाकळ्या भाजून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि टोमॅटोसुद्धा उभे आडवे चिरून टाकायचे आहेत त्यामध्ये, म्हणजे चटणी बनवताना त्रास होणार नाही जास्त. जर तुमच्याकडे पाटा वळवंटा असेल ना तर तुम्ही त्यावरसुद्धा करू शकता. नेक्स्ट टाईम मी तुमच्यासोबत पाटा वळवंट्यावरची चटणी शेअर करेल. अर्धे टोमॅटो मी ह्यामध्ये टाकलेले आहेत, कारण एका वेळेस सर्व टमाटरची चटणी होणार नाही, तर त्यामुळे मी 2 बॅचमध्ये इथे टोमॅटोची चटणी करणार आहे. जिरं टाकलं अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चम्मच साखर घातली आहे. आणि अशा प्रकारे छान मिक्स करून करून ही चटणी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. आणि ह्या दगडी खलबत्त्यामध्ये केलेली चटणी जी आहे ती खरंच खूप छान लागते चवीला, एकदम मस्त अशी चव येते ह्याची. तर छान जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे इथे. आता उरलेले जे टोमॅटो आहेत ते सुद्धा मी ह्यामध्ये घालून वाटून घेत आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता ह्यामध्ये मी मीठ किंवा साखर वगैरे काही घालणार नाही, कारण पहिल्यांदाच आपण सर्व चवीनुसार सर्व साहित्य जे आहे ते घालून घेतलेलं आहे, त्यामुळे तर मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. आणि ह्या चटणीमध्ये मी बारीक चिरून घेतलेला थोडा कांदा घालून घेतला आहे. आणि ही जी चटणी आहे ना ती एवढी टेस्टी झाली होती, कारण मी दगडी खलबत्त्यामध्ये ही चटणी वाटून घेतली आणि हे मातीचं जे छोटंसं भांडं आहे माझ्याकडे तर त्यामध्ये टाकून घेतली होती. आणि टोमॅटो मिरच्यासुद्धा छान भाजून घेतल्या, त्यामुळे खूप चविष्ट अशी ही चटणी तयार झालेली होती. 15 मिनिटानंतर हे जे पीठ आहे ते छानपैकी मुरलेलं आहे.
आणि हे thalipith जे आहेत ते मी ह्या लोखंडी तव्यावर करत आहे, अजिबात चिकटत नाही. तवा गॅसवर ठेवून थोडा आधी मी गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावर एक मोठा चम्मच तेल घालून घेतलं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे जे थालीपीठाचं मिश्रण आहे ते तव्यावर हातांनी छान पसरवून घ्यायचं आहे आणि जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान असे हे thalipith तयार होतात. तर व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवत आहे त्याच पद्धतीने हे thalipith तयार करायचे आहेत. आणि ह्यामध्ये जे मी पिठं घेतलेले आहेत ते एकदम प्रमाणात होते, तर त्या प्रमाणातच पिठं घ्यायचे आहेत. एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी चण्याच्या डाळीचं बेसन. तर झाकण ठेवून मी मंद आचेवर 3 ते 4 मिनटं छान शिजू दिलं आहे. त्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि थालीपीठाला पुन्हा वरून थोडं तेल लावून पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूंनी हे जे thalipith आहे ते छानपैकी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असा हा thalipith तयार झालेला आहे. पुन्हा एक thalipith मी तुम्हाला करून दाखवते. आणि हे thalipith जेव्हा आपण करत असतो तर घरभर एवढा खमंग सुवास पसरतो की त्या सुवासानेच तोंडाला पाणी सुटते आपल्या. आणि खूप खमंग आणि खूप टेस्टी असे हे thalipith वाटतात. तर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं हे मिश्रण जे आहे ते एकदम पातळ पातळ, जेवढं शक्य होईल तेवढं पातळ करायचं आणि पसरवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर वरून थोडं तेल घालून घ्यायचं, पसरवून घ्यायचं पूर्ण थालीपीठावर आणि पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर ह्या थालीपीठाचं तुम्ही कलर बघू शकता, टेक्स्चर बघू शकता, एकदम सुंदर असे हे thalipith तयार झालेले होते. आणि हे thalipith करतानाच त्याच्या सुगंधाने, सुवासानेच भूक पण वाढते आपली.
तर खूप छान असे हे thalipith तयार झालेले आहेत, kakdiche thalipit. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात तर मला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, कारण कोणी ह्याला kakdiche thalipit म्हणतात किंवा कोणी ह्याला काकडीचे धपाटेसुद्धा म्हणतात, पण आमच्या विदर्भ साईडला ह्याला kakdiche thalipit म्हणतात. तर भाजलेल्या टोमॅटोंची चटणी आणि तेही दगडी खलबत्त्यामध्ये केलेली आणि त्यासोबत हे खमंग असे kakdiche thalipit गरमागरम. तर kakdiche thalipit आणि भाजलेल्या टोमॅटोंची चटणी ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या आहेत त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपीज जर आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला टेस्ट करून दाखवत आहे kakdiche thalipit आणि ही टोमॅटोची चटणी कशी झालेली आहे, कारण मला तर आता राहवत नाही आहे, कारण इतका घमघमाट ह्या थालीपीठांचा घरभर पसरलेला होता की अप्रतिम चवीचे हे thalipith आणि चटणीसुद्धा झालेली होती. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीचे thalipith, तुम्हाला नक्कीच आवडेल हे रेसिपी. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.